आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा लावतो तर त्याची स्वच्छता राखणं खूप महत्त्वाचं आहे. हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कारण आपल्या देवांची स्वच्छता करणं, देवघरातील जो दिवा आहे तो अगदी काळा होईपर्यंत तो तसाच ठेवणं, त्याची स्वच्छता न राखणं, यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दिव्यामध्ये जी वात आपण वापरत असतो तर ती वात संपत आली किंवा जर तुम्ही रोज ती वात बदलत असाल, रोज नवीन वात दिव्यामध्ये टाकत असाल तर ती वात जी आहे तर ती वात काढल्यानंतर आपण त्याचं काय केलं पाहिजे किंवा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तर तो देखील तुम्ही अवश्य करू शकता. बरेच जण असं करतात की जी शिल्लक राहिलेली वात आहे ती कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून देतात किंवा केरामध्ये फेकून देतात. तर बघा, ही चूक तुम्ही इथून पुढे करू नका. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर काहीच हरकत नाही, कारण बऱ्याच वेळेला काय होतं ना, या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपण चुकून अनावधानाने या करत असतो. तर बघा, जो दिवा आपण देवासमोर लावत असतो तो तेवढाच पवित्र असतो, त्यामुळे त्याची स्वच्छता तुम्ही केली पाहिजे. रोज तुम्हाला दिवा घासणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त तो पुसून तरी घेत चला. रोज दिवा लावायच्या आधी स्वच्छ असा पुसून घेत चला आणि दर आठवड्याला म्हणजे एक तुम्ही दिवस ठरवून ठेवा, रविवार किंवा शनिवार, आणि त्या दिवशी तुम्ही दिव्याची स्वच्छता करून घेत चला. तो स्वच्छ घासायचा आहे, कोरडा करायचा आहे आणि नंतर पुन्हा दिवा लावण्यासाठी वापरायचा आहे. बरेच जण वात जी आहे दिव्यातली ती रोज बदलतात, बरेच जण ती वात संपेपर्यंत वापरतात आणि जी थोडीशी राहिलेली वात आहे ती फेकून देतात. तर बघा, असं केल्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात, आपल्या घराला दोष लागू शकतात, कारण दिवा हा अतिशय पवित्र समजला जातो. कुठल्याही कार्याची सुरुवात जी आहे, शुभ कार्याची सुरुवात ती दीपप्रज्वलनाने केली जाते हे सगळ्यांना माहीत आहे. कारण अग्नीच्या साक्षीने आपण कुठलीही पूजा करत असतो किंवा कुठलंही शुभ कार्य करत असतो. त्यामुळे बघा, जो देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करत असतो त्याला अत्यंत महत्त्व आहे आणि तो अत्यंत पवित्र असा समजला जातो. त्यामुळे जी शिल्लक राहिलेली वात आहे ते आपण फेकून न देता त्याचा आपण योग्य तो वापर केला पाहिजे. यामुळे काय होतं, आपल्या घरामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील नष्ट होते, जे दोष आपल्या घराला लागलेले आहेत ते देखील दूर होतात. तर बघा, आपण ही चूक करू नका, शिल्लक राहिलेली वात ही फेकून देऊ नका. यामुळे काय होतं तर एक पवित्र वस्तू जी आहे ते आपण निर्माल्य म्हणून फेकत असतो, कारण त्याचा काही यूज नाही असं आपल्याला वाटत असतं, त्यामुळे आपण ही कचरा पेटीमध्ये फेकत असतो. पण बघा, कचरा पेटीमध्ये खूप साऱ्या अशा वस्तू असतात की आपण त्या वापरतच नाही, म्हणून तर आपण त्या कचरापेटीत टाकत असतो. जसं की कचरापेटीमध्ये घरातील केर जो असतो तो असतो, किंवा सडलेला भाजीपाला असू शकतो, किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टी असू शकतात. स्त्रियांचे मासिक पाळीमधले पॅड्स असू शकतात, काहीही असू शकतं. आणि त्याच कचरापेटीत जर आपण ही दिव्याची वात टाकली तर नक्कीच आपल्या घराला दोष हे लागतात, कारण एक पवित्र वस्तू आपण खूप अशा गलिच्छ ठिकाणी टाकत असतो. त्यामुळे बघा अशी ही वात जी आहे ती आपल्याला कचरापेटीत टाकायची नाही आहे किंवा कचरा गाडीमध्ये आपल्याला ती फेकून द्यायची नाही आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही पहिल्यांदा तर ही वात जी आहे ती एखाद्या झाडाच्या खाली, म्हणजे मोठं झाड आहे, समजा वडाचं आहे, पिंपळाचं आहे, आंब्याचं आहे, असं शुभ जे वृक्ष असतात तर त्यांच्या खाली तिथे नेऊन थोडासा तिथे खड्डा करू शकता आणि त्या मातीमध्ये तुम्ही ते दाबून ठेवू शकता वात. किंवा बाहेर कुठल्याही वृक्षाच्या तिथे जाणं शक्य नसेल, पॉसिबल नसेल, तर घरामध्ये ज्या आपल्या कुंड्या असतात ज्यामध्ये आपण झाडं, फळझाडं, फुलं झाडं लावलेली असतात, तर तिथे देखील तुम्ही छोटासा असा खड्डा करून त्यामध्ये ही वात तिथे मातीमध्ये दाबू शकता. पण बघा शक्यतो तुळशीमध्ये ही वात जी आहे ती ठेवायची नाही आहे. इतर कुठल्याही झाडाच्या तुम्ही मातीमध्ये ही वात ठेवू शकता. यामुळे होतं काय, तर ही वात जी आहे शिल्लक राहिलेली ती इकडे तिकडे कुठेही घाणेरड्या जागी टाकली जात नाही, गलिच्छ जागी टाकली जात नाही आणि आपल्याला कुठल्याच प्रकारचे दोष लागत नाही, कारण ही आपण पवित्र कामासाठी आपल्या देवघरामध्ये वापरलेली असते. आणि दुसरा पर्याय तुम्ही काय करू शकता, तर या ज्या शिल्लक राहिलेल्या वात्या आहे एका डब्यामध्ये तुम्ही साठवा, एखाद्या पिशवीमध्ये साठवा आणि त्या तुम्ही पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये त्या तुम्ही विसर्जित करू शकता. असं देखील तुम्ही करू शकता. जर प्रत्येक वेळी तुम्हाला तसं करणं शक्य नसेल, साठवून ठेवा आणि एकत्रच तुम्ही या वाती विसर्जित करू शकता. तर असा देखील उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर देवघरातील जो दिवा आहे त्यामध्ये तूप किंवा तेल जे आहे ते थोडं बऱ्यापैकी टाका, म्हणजे काय तो दिवा जो आहे तो जास्त वेळ प्रज्वलित राहील. कारण असं म्हटलं जातं की जितका वेळ तुमचा दिवा प्रज्वलित असतो देवघरातला तेवढीच सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये वाढत असते. त्याचबरोबर कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावतोच लावतो. किती जरी घरामध्ये आपल्या झगमगाट असला किंवा कितीही रोषणाई असली तरी देवघरातील एक जो दिवा आहे तो आपल्या घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य आणण्याचं काम करत असतो, सकारात्मक ऊर्जा वाढवत असतो आणि आपल्या घरामध्ये दैवी शक्तीचा वास यामुळे राहत असतो. कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये यामुळे प्रवेश करू शकत नाही. ज्यांना या सवयी नाहीत तर त्यांनी नक्कीच देवघरामध्ये एक दिवा लावण्याचा प्रयत्न करा. रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये असा दिवा लावला गेला पाहिजे. भले तुम्हाला देवपूजा करणं रोज शक्य नसेल तरी देखील दिवा मात्र तुम्ही रोज न विसरता प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला तर तो करायचाच आहे. ज्या घरामध्ये असा दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी भरभरून असते. कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती तिथे प्रवेश करू शकत नाही. हा दिवा जो आहे देवघरातला तुम्ही पितळाचा वापरू शकता किंवा तांब्याचा वापरू शकता, चांदीचा वापरू शकता. अगदीच काही घेणं शक्य नसेल तर एक पणती तरी तुम्ही लावलीच पाहिजे. पण बघा, एवढी सगळ्यांची परिस्थिती असतेच की ते कमीत कमी पितळाचा तरी दिवा घेऊ शकतील. तर जसा तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही दिवा लावू शकता. लक्षात घ्या, दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशी वात, म्हणजे तोंड करायचं नाही आहे वातीचं, देवाकडे तोंड करायचं आहे दिव्याचं. किंवा तुम्ही मधल्या वातीचा दिवा जो असतो ज्याची वात ब्रह्मांडाकडे असते असा दिवा शक्यतो देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे कुठल्याच दिशेचा प्रश्न येत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दिव्याच्या बाबतीतली ही या ज्या गोष्टी आहेत त्या पाळायच्या आहेत. जेव्हा तुमचा मासिक धर्म होऊन जातो 4-5 दिवसांनंतर तुम्ही जो देवघरातील दिवा आहे तो अवश्य धुवून स्वच्छ कोरडा करून नंतर वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर जर सुतक विटाळ असेल त्यानंतर देखील आपल्याला असा हा दिवा स्वच्छ करून नंतरच प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दिव्याची जी काजळी आहे त्यामध्ये थोडंसं दिव्याचंच तेल मिक्स करून थोडंसं कुंकू मिक्स करून ते तुम्ही तुमच्या मस्तकाला लावू शकता. यामुळे देखील आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर विद्यार्थी देखील हा टिळा लावू शकतात. आता बघा, जी शिल्लक राहिलेली वात आहे त्याचा तुम्ही अजून एक खूप चांगला उपाय करू शकता. तर जी शिल्लक राहिलेली वात आहे तर ती तुम्ही काय करायची आहे, एखाद्या शनिवारी किंवा मग कुठल्याही दिवशी तुम्ही ती शिल्लक राहिलेली वात घ्यायची आहे. त्याचबरोबर एक पणती नाहीतर वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर पेटला की त्यामध्ये ही जी वात आहे ती ठेवायची आहे. जेवढी शिल्लक राहिलेली आहे तेवढी वात तुम्ही त्यामध्ये टाकायची आहे आणि ती पूर्ण वात कापरामध्ये आपल्याला जळू द्यायची आहे आणि उरलेली जी राख आहे ती तुम्ही तुमच्या मस्तकाला लावू शकता. घरातील प्रत्येक सदस्याला ही तुम्ही राख लावू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये ही जी राख आहे ती थोडी थोडी सगळ्या कोपऱ्यांमध्ये टाकू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते सकारात्मक राहतं, कुठलीच वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्याचबरोबर आजारपण असेल तर ते देखील दूर होतं, कारण जी वात आहे ती अतिशय त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरलेली असते, ती आपण देवघरामध्ये वापरलेली असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये याची पॉझिटिव्हिटी खूप चांगल्या प्रमाणामध्ये पसरते. तर हा उपाय तुम्ही कुठल्याही शनिवारी करू शकता किंवा कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करू शकता. अवश्य तुम्ही शिल्लक राहिलेल्या वातीचा हा उपाय करून बघा, नक्कीच खूप चांगला आपल्या घरामध्ये याने फरक पडतो. ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या कमी होताना तुम्हाला दिसतील. मुलं ऐकत नाही आहेत तर मुलं देखील ऐकू लागतील किंवा घरामध्ये पती पत्नींचे वाद होत आहेत, मुलांमध्ये वाद होत आहेत, आई वडिलांमध्ये मुलांमध्ये वाद होत आहेत, तर नक्कीच या उपायामुळे खूप चांगला फरक तुम्हाला जाणवतो. मुलं अभ्यास करत नसतील तर त्यामध्ये देखील खूप चांगली प्रगती तुम्हाला दिसून येईल. घरामध्ये चांगलं वातावरण निर्माण होताना तुम्हाला दिसेल. तर अवश्य तुम्ही हा शिल्लक राहिलेला वातीचा उपाय करायला सुरुवात करा. महिलांना जर पिरियड्स असतील तर त्यामध्ये हा वातीचा उपाय करू नका, घरातील इतर कोणाकडून तरी करून घेतला तरी चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा उपाय सर्वांना कळेल आणि नक्कीच त्यांच्या अडचणींमधून त्यांना मार्ग सापडेल.